श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कसे आहात? मजेत आहात ना? असलंच पाहिजे, कारण तुमची पूर्ण कनेक्टिव्हिटी माझ्याशी आहे. आणि जानेवारी महिना हा नवीन वर्षाचा सुरू होत आहे. इंग्रजी महिन्याचा नवीन वर्षाचा काळ सुरू होत आहे. तरी आणि आपल्या महाराष्ट्रातील किंवा आपल्या मराठमोळा जो सण आहे पाडवा, ह्या दिवसापासून आपल्या नवीन वर्षाची सुरुवात होत असते. तरी इंग्रजी महिन्याचा जो काळ सुरू होणार आहे तो आता सुरू होत आहे 1 तारखेपासून. त्यासाठी मी सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देत आहे. नवीन वर्ष तुम्हाला खूप छान जाऊ दे, भरभराटीचं जाऊ दे. श्री स्वामी समर्थ. आपले आता जानेवारी महिन्याची एनर्जी आपण चेक करणार आहोत. वृषभ राशीसाठी हा काळ किंवा हा मंथ कसा राहील किंवा या महिन्यामधल्या काही गोष्टी, काही घटना कशा असतील हे आपण चेक करणार आहोत. श्री स्वामी समर्थ. ओके, धनसंपत्ती वगैरे काही असेल किंवा चालू असेल तुमच्या आयुष्यामध्ये, ग्रोथ, सक्सेस, प्रेम, जिव्हाळा, नातेसंबंध अशा काही गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये सक्सेस होणे. <clears throat> Shri Swami Samarth. The new beginning, आयुष्यातली नवीन वेळ सुरू होताना दिसते आहे. फॅमिली कंप्लीट होते आहे. फॅमिलीमधले प्रॉब्लेम मिटताना दिसत आहेत. फॅमिलीमध्ये जर काही कटुता होती किंवा निगेटिव्ह शक्ती होती ते कुठेतरी लांब जाताना दिसतंय. तुमच्यामध्ये निगेटिव्ह शक्तीचा प्रभाव होतो तो कुठेतरी संपताना दिसतोय. दुसरी जास्त स्ट्रॉंग एनर्जी आहे ती दत्तगुरूंची आहे, स्वामी समर्थांची आहे. स्वामी समर्थ महाराजांची सेवा तुम्ही करत असाल, स्वामी समर्थ महाराजांची एनर्जी तुमच्याशी कनेक्ट आहे. खूप असं मला एनर्जी स्ट्रॉंग दिसते की जानेवारी महिन्याची सुरुवात जी लोकं करणार आहेत ती स्वामींच्या सेवेतून करणार आहे. स्वामी सेवा करून ते नवीन वर्षाची सुरुवात करताना दिसत आहे. स्वामी समर्थांना मागणी घालताना दिसत आहेत की स्वामी येणार वर्ष सुख समाधान शांततेत जाऊ दे, जे झालं पास्टमधल्या सगळ्या गोष्टी त्या तिथंच संपू देत, माझ्या आयुष्यात एक चांगली संधी, चांगल्या गोष्टी तुमच्या आशीर्वादानं होऊ देत. अशा काही संकल्प तुम्ही नवीन वर्षाचा स्वामींशी काही गोष्टी शेअर करताना, आपलं दुःख स्वामींना सांगताना, आपल्या आयुष्यातल्या काही वेदना, आपलं किती म्हणजे असं रडणं किंवा एखादा अचानकपणे अश्रू येणं किंवा रडायचं इच्छा नसते पण अचानकपणे काय माहिती देवासमोर जानेवारी महिन्याच्या सुरुवातीला आपण जेव्हा बोलतो आहे स्वामींना तेव्हा अचानकपणे डोळ्यातून पाणी येणे, अश्रू येणे, जे झालं ते कुठेतरी थांबू दे देवा, हे कुठेतरी स्वामींचं खूप कनेक्शन तुमचं या जानेवारी महिन्याच्या सुरुवातीचं दिसतं आहे. पहिल्याच आठवड्यामध्ये सुरुवातीला पहिल्या 1 तारखेपासूनच दिसतं आहे. कोणीतरी एका दिवसाचा संकल्पसुद्धा आहे, जानेवारी महिन्याच्या 1 तारखेचा संकल्प आहे. गुरुवार या महिन्याचा तुम्हाला शुभ आहे. गुरुवारचा म्हणजे ज्या सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, गुरुवार 4 अंक तुमच्यासाठी शुभ आहे. 4 अंक जो आहे या महिन्यात शुभ आहे. गुरुवार तुमच्यासाठी योग्य आहे, चांगला आहे. गुरुवारच्या दिवशी तुम्ही स्वामी सेवा करा किंवा स्वामींच्या मठामध्ये जा. ह्या महिन्यामध्ये पूर्ण स्वामींची आणि देवाची एनर्जी आलेली आहे. तुमचा आराध्य देवता अजून कोणता असेल, ज्या देवतेला तुम्ही मानत असाल, बाळूमामा असतील, येशू ख्रिस्त असतील, आपल्या घोड्यावरचा देव तुमचा कुळदेव कोणता असेल, घोड्यावरच्या देवाची एनर्जीसुद्धा आहे. परत ज्योतिर्लिंग म्हणजे आपलं महादेवांची एनर्जी असेल, अशीच स्ट्रॉंग एनर्जी दिसते आहे. पण जास्त स्ट्रॉंग एनर्जी जी आहे ती दत्त महाराजांची आणि बाळूमामाची. बाळूमामाची एनर्जी स्ट्रॉंग दिसते आहे. बाळूमामांचे कोण भक्त असतील, जर बाळूमामांची सेवा करत असेल तर त्यांचीसुद्धा एनर्जी इथं दिसते आहे. त्यांच्यासुद्धा आयुष्यात काहीतरी सकारात्मक गोष्टी घडणार. हां, असं पण दिसतंय की येणारी पौर्णिमा जी आहे ह्या चालू वर्षाची किंवा आता जानेवारी महिन्याची, त्या महिन्यामध्ये तुम्ही जानेवारी महिन्यामध्ये बाळूमामाला जाऊन बाळूमामाचं दर्शन घेताय, बाळूमामाचा भंडारा घेऊन येताय, बाळूमामाला साकडं घालताय नवीन वर्षाचं. कारण 3 तारखेलाच पौर्णिमा आहे, 1 तारखेला नवीन वर्ष आहे. त्यामुळे हे सगळ्या गाठून आल्यानंतर हे आठवड्यात, पहिल्या आठवड्यात जास्त तुम्ही ह्या काही गोष्टी करताना दिसताय. स्वामी समर्थ किंवा जास्त मला एनर्जी बाळूमामा आणि स्वामी समर्थ महाराज, दत्त महाराज हे एनर्जी जास्त स्ट्रॉंग स्ट्रॉंग दिसते. आणि यांचीसुद्धा दिसते, नवनाथ महाराजांची सुद्धा एनर्जी दिसते. आयुष्यात प्रॉब्लेम आहेत तुमच्या, प्रॉब्लेमसुद्धा आहेत, पण ते तुम्ही कसं केले माहिती आहे का, प्रॉब्लेम कसे, प्रॉब्लेम छोटे मोठे जरी असले, छोटे असले तरी त्याचं कसं झालंय, तुम्ही खूप विचार त्या गोष्टीचा करताय. बाबा हा ह्या व्यक्तीने मला असं केलं, त्या व्यक्तीने मला असं केलं, हा रात्रभर विचार तुमच्या मनातला जात नाही किंवा दिवसभर मनातला तुमचा विचार जात नाही. अशा काही गोष्टी तुमच्याबद्दल घडतायत. कोणी काय बोललं, कोणी काय टोकलं, कोणी काय नावं ठेवलं, कोणी काय निंदा केली, अशा काही गोष्टी जर तुमच्यासोबत घडल्या आणि ते तुम्हाला कळालं किंवा समोरच्याच्या व्हायब्रेशन जरी तुम्हाला आल्या की बाबा हां, ही तो उभा राहून तो माझ्याबद्दलच बोलत होता, अशा व्हायब्रेशन काहीतरी येत असतात, खूप जणांना येत असतात. स्वामी सेवेकरी असतील, बाळूमामाचे भक्त असतील किंवा अजून कोणत्या गुरुची सेवा जर तुम्ही करत असाल तर नक्कीच ही एनर्जी आपल्याला फील होते की व्हायब्रेशन येत असतं तसं आपल्याला, की त्याची ऊर्जा आपल्याला लगेच कनेक्ट होते आणि आपल्याला समजतं की बाबा तो माझंच काहीतरी बोलत होता किंवा माझ्याबद्दलच त्याच्या मनात आता विचार सुरू होता. अशा काही गोष्टी आहेत त्या तुम्हाला जाणवतील आणि त्यामुळे कसं होतंय, तुमचं कुठेतरी आयुष्य चांगलं सुरू असतंय, चांगल्या मार्गाने तुम्ही जात असताय, पण हे कुठेतरी मध्ये काहीतरी होतं आणि तुमची एनर्जी परत डाऊन होते. त्याच गोष्टीचा तुम्ही दिवसभर विचार करत राहता, त्याच गोष्टीमध्ये डीपली विचार करत बसता की हे सगळं निगेटिव्ह शक्ती आणि हे तुम्ही, हे पूर्ण ब्लॅक होतं, तुमचं शरीर पूर्ण ब्लॅक होतं. इंट्युशन्स छान आहेत, स्वामींची भक्ती, पैसा, अबंडन्स सगळं आहे, पण हे दृष्टी वगैरे किंवा वाईट लोकांचं नजर किंवा वाईट बोलणे ह्या जर गोष्टी जर झाल्या ना, तर तुम्ही हे सगळ्या गोष्टींमध्ये एक निगेटिव्ह शक्तीचा तुम्ही निगेटिव्ह गोष्टींमध्ये अडकून पडता, निगेटिव्ह गोष्टीचा त्रास व्हायला लागतो. अशा गोष्टींचं तुम्ही एक हे होऊन जाता. एखादी निगेटिव्ह गोष्टी जर आपल्याला त्रास देत असेल तर आपण त्याला पण बळी पडतो, तसं तुमचं होतंय. हे करायचं नाही आहे तुम्हाला, हे थोडं सावध राहायचं आहे या महिन्यामध्ये, ह्या महिन्यामध्ये किंवा या महिन्याचं पण नाही, आयुष्यात तुमचा प्रवास जरी कधी असेल, वाईट शक्ती जरी आपल्याला त्रास देत असेल तर कधीतरी निगेटिव्ह गोष्टी आपल्याला त्रास देत असतात, पण ते सोडायचं कुठं, थांबायचं कुठं, आपला मार्ग काय आहे, आपलं आयुष्य कुठं चाललेलं आहे, ह्या गोष्टीकडे तुम्हाला फोकस करणे गरजेचं आहे. आणि ह्या जर गोष्टी तुम्ही फॉलो केल्या तर नक्कीच आयुष्यात एक ग्रोथ आहे, चांगली सक्सेस आहे, आयुष्याला एक वळण आहे, आयुष्याला एक चांगलं सूर्याचा प्रकाश, सूर्याचा किरण तुमच्या आयुष्यात उगवताना दिसतोय. एक चांगली जबाबदारी व्यक्ती तुम्ही म्हणून वावरू शकता. आयुष्यामध्ये चांगला ग्रोथ तुमच्या होऊ शकतो. जानेवारी महिन्याची एनर्जी तुमची खूप छान आहे, स्ट्रॉंग आहे. मी खूप डीपली सांगते आहे तुम्हाला, व्यवस्थित सांगते जेणेकरून तुम्हाला समजावं व्यवस्थित. तर पॉझिटिव्ह म्हणजे अजून ग्रोथ या महिन्यामध्ये एक नंबरचं कार्ड आहे, एक नंबरचं कार्ड आहे, एक नंबरचं कार्ड सांगताय तुम्हाला पहिला महिना, पहिलं हे ग्रोथ, एक तुमच्याकडे परमेश्वराचा कोणता तरी एखादा नोकरी संदर्भात असेल किंवा आयुष्यात काही गोष्टी तुमच्या सक्सेस होत नसतील किंवा तुम्ही कुठेतरी परीक्षा देत असाल किंवा तुमचं एक्झाम कुठे आता सुरू होणार असतील, 4 तारखेला असेल किंवा 10 तारखेला असेल किंवा 11 किंवा 15 तारखेला असेल, ह्या महिन्यात कधीही तुमचे एक्झाम असू शकतील किंवा तोंडी परीक्षा असू शकतील किंवा घरच्या गोष्टी असू शकतील. ह्यामध्ये काहीतरी परमेश्वर अशी एक गोष्ट तुमच्यामध्ये देणार आहे की जेणेकरून तुमच्यामध्ये ते एक क्षण तुमच्या आयुष्यात चांगलं यायला सुरुवात होईल त्या गोष्टीमुळे. आणि तिथं परमेश्वराची काहीतरी साथ तुम्हाला लाभताना दिसते, परमेश्वर तुम्हाला काहीतरी देताना दिसत आहेत. <clears throat> वादविवाद टाळायचा आहे. वादविवाद फॅमिलीमध्ये पण भांडायचं नाही किंवा बाहेर भांडायचं नाही. जर आयुष्यामध्ये किंवा मानसिकता तुमची कधी कधी बिघडली किंवा वाईट निगेटिव्ह शक्तींमुळे तुम्हाला त्रास झाला तर अशी भूमिका घ्यायची नाही आहे जेणेकरून तुमच्यामध्ये एक तलवार घेऊन बसलेली व्यक्ती किंवा तुम्ही एखादं डेव्हिलची एनर्जी तुमच्यामध्ये दिसावी, तुम्ही एक डेव्हिल आहात किंवा तुमच्यामध्ये तसं काय वातावरण व्हावं असं काय करू नका.
आणि थोडंसं मला अशी पण इंट्युशन्स येत आहेत की तुमच्या फॅमिलीमध्ये काहीतरी भांडण, जमीन, जागा वाटणी, एकमेकांची मतभेद अशा भावाभावांचा असू शकतं, जावाजावांचं असू शकतं किंवा अजून काहीही असू शकतं. यामध्ये तुमचं मतभेद, वाद अशा काही गोष्टी होताना दिसत आहेत, जेणेकरून तुमच्यामध्ये थोडंसं तडजोड करायची गरज आहे, तुम्हाला थोडंसं समजून घ्यायची गरज आहे. जेणेकरून बघा, एवढं स्वामी सेवा करत असाल किंवा अजून कोणत्या गुरूंची तुम्ही सेवा करत असाल तर निगेटिव्ह शक्तीचा वापर तुम्ही करू नका किंवा वापर होण्याचा प्रयत्न करून घेऊ नका. पैशासंदर्भात सुद्धा आहे हे वादविवाद, भांडण जर काय तुमच्याच होत असेल, निगेटिव्ह शक्तीचा त्रास होत असेल किंवा मानसिकरित्या तुम्ही स्थिर झाला आहात किंवा तुम्हाला काही सुचत नसेल किंवा काही गोष्टीचा त्रास होतोय असं वाटत असेल तर हा पैसासुद्धा कुठेतरी जबाबदार आहे. हा पैसा कुठेतरी तुम्हाला कमी पडतोय किंवा ह्या पैशाचं टेन्शनसुद्धा तुम्हाला आहे, जेणेकरून आयुष्यात काही गोष्टी व्यवस्थित घडत नाही आहेत, जेणेकरून बॅलन्स व्यवस्थित होत नाही आहे. ह्या पैशासंदर्भात तुमचे जे प्रॉब्लेम आहेत तर तुम्हाला कुठेतरी नाराजी व्यक्त होते, बाबा माझ्या आयुष्यात का असं, मी इतका का त्रासलेला, माझ्या आयुष्यात का पैसा आहे, असं नाही आहे की पैसा नाही आहे किंवा पैसा, सॉरी हे कार्ड घेतलं होतं मी, पैसा नाही आहे किंवा पैसा येण्यासाठी मी कमी पडतोय. पैसा तर मिळतोय, येतोय, पैसा येतोय, पण असं आहे की असा आला की असा जाणं किंवा आपला खर्च न भागणं किंवा तुम्हाला साठा म्हणजे सेव्हिंग काहीतरी करण्यासाठी काही गोष्टी तुम्हाला त्या उरत नाही आहेत, राहत नाही आहेत, असं सुद्धा होतंय. स्वतःहून आलंय कार्ड, हे स्वतःहून आलेलं कार्ड आपण घेऊयात. तर आयुष्यामध्ये अशी शाईन करण्याची वेळ तुमची येईल किंवा अशी शाईनमध्ये तुम्ही राहू शकता किंवा आयुष्यामध्ये अशी संधी तुमच्या आयुष्यामध्ये येऊ शकते. ह्या महिन्यामध्ये तुमच्या आयुष्यामध्ये काहीतरी चांगली संधी तुमच्या आयुष्यामध्ये येऊ शकते, जेणेकरून तुम्ही स्वतः स्वतःच्या जीवावर ऐश करताय, स्वतःच्या जीवावर मौज मजा करताय किंवा स्वतःचं काहीतरी चांगली एनर्जी देताय, अशा काही गोष्टी करताय, जेणेकरून ते कष्ट, जे प्रामाणिकपणा, ज्या काही गोष्टी ज्या आहेत तुमच्या आयुष्यात घडत आहेत त्या व्यवस्थित घडतील, त्यावरती तुम्ही कष्ट कराल, जेणेकरून हे जर काही प्रॉब्लेम तुमच्या आयुष्यात येत असतील तर तुम्ही सॉल्व देखील तुम्ही कराल. ह्या अशा काही गोष्टी तुमच्या आयुष्यात घडताना दिसत आहेत. तर आपण आता डेकमोर बघणार आहोत की ही डेक जी आहे ती श्रीकृष्णांची आहे आणि यावरती आपण कोणत्या देवतेची एनर्जी तुमच्यासाठी पिक होते किंवा कोणत्या देवतेची एनर्जी तुम्हाला येते ते आपण बघणार आहोत. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. स्वतःच आले, दत्त महाराजांचीच एनर्जी आली, ब्रह्मांड आलेत, ब्रह्मांची एनर्जी आलेली आहे. गुरुवार तुम्हाला या महिन्यात पाळायचा आहे. गुरुवारी तुम्हाला नॉनव्हेज कोणत्या गोष्टीचं काही करायचं नाही आहे. गुरुवार तुम्हाला शुभ आहे या महिन्यामध्ये. गुरुवारची जास्त काळजी घ्यायचं आहे. पण मला असं वाटतं की या महिन्यामध्ये तुम्हाला दान पण करायचं आहे, दान पण करायचं आहे. गुरुवारचं गाईला घास घालणे, गाईची सेवा करणे, कुत्र्याची सेवा करणे, कुत्र्याला एखादी दर गुरुवारी असो किंवा रोज एखादा कुत्रा तुम्हाला तुमच्या दारात आला तर त्याला भाकरी टाकणे किंवा गाईला घास चारणे किंवा गाईला एखादा पोळीचा नैवेद्य देणे या महिन्यामध्ये गुरुवारचं असेल, कारण गुरुवारची सेवा खूप चांगली असते. स्वामींच्यापर्यंत पोचायचं असेल तर त्यांच्या प्राणी, त्यांच्याजवळ जे प्राणी होते, गाई, कुत्रा किंवा मुके जनावरं, त्यांना मुके जनावरं खूप आवडत होती. गाई खूप, कपिला गाय जी त्यांची होती, हे गाईचं स्वरूप त्यांच्या आयुष्यात खूप चांगलं होतं. दत्त महाराजांच्या फोटो पुढे बघा किंवा दत्त महाराजांचा आपण जे पोथी वगैरे वाचतो किंवा पोथीमध्ये सुद्धा दत्त महाराजांच्या शेजारी किंवा आसपास कुत्र्यांचा वास आहे. जेणेकरून त्यांना जर आपण घातलं किंवा त्यांनाची जर आपण सेवा केली किंवा आपल्या दारामध्ये कधीही आपल्याला कुत्रा ऐन टाईम या महिन्यामध्ये कधीही दिसला तरीसुद्धा आपण त्याला एखादी भाकरी टाकणे हे आपण करायचं आहे या महिन्यामध्ये. कायम जरी केलं तरी काय हरकत नाही आहे, पण ज्याच्या त्याच्या याच्याने, कारण सिटीमधल्या लोकांना असं वरती राहतात आणि खाली घराच्या खाली कुत्रं दिसलं, वरून ते खाली नाही नाही येऊ शकत, असं होतंय. खूप जण असे मला मेसेज करतात. आता आमचं खेडेगाव आहे, आमच्याकडे चालतं, कारण आमच्या तर आमचा ऑलरेडी आहे रॉकी एक, त्याला तो कधी दिवसभर आपल्या म्हणजे पाळीवरचा आहे, त्यामुळे आम्ही त्याला घालू शकतो. तसं सिटीत प्रत्येकाच्या घरात अवेलेबल काही गोष्टी होत नाहीत किंवा कुत्रा पाळू शकत नाही, कारण सोसायटीमध्ये राहिलेल्या लोकांना तसे म्हणजे ॲडजस्ट करावं लागतं सगळ्या लोकांना. तसं मग तुमच्या पद्धतीनं तुम्हाला जसं वाटतंय तसं तुम्ही हँडल करा, जेणेकरून कुठं फिरायला वगैरे गेला, एखादा कुत्रा दिसला तर त्याला थोडंसं काहीतरी खायला द्या किंवा खायला घाला, लहान मुलांना खायला घाला. अशा काही गोष्टी तुम्हाला या आठवड्यामध्ये, या महिन्यामध्ये ज्या आहेत त्या फॉलो करायच्या आहेत. आणि गुरुवारच्या दिवशी नॉनव्हेज वगैरे घरात काहीही करायचं नाही आहे, पाळणूक ठेवायची आहे गुरुवारची. या महिन्यामध्ये गुरुवार तुमच्यासाठी शुभ आहे. तर आता दुसऱ्या डेकमधून आपण बघणार आहोत गणपती बाप्पांचा काय संदेश आहे तुमच्यासाठी, या महिन्याची एनर्जी तुमच्यासाठी काय असणार आहे, गणपती बाप्पांचं काय सांगणं आहे तुमच्यासाठी. एखाद्या समूहाचा भाग असल्याची भावना, एखाद्या गोष्टी मी तुम्हाला तेच सांगितलं की चांगल्या कर्माचे भागीदारी व्हा. चांगल्या कर्म म्हणजे ह्या गुरुवारी किंवा काय असं उपाय करा किंवा गरिबाला दान द्या किंवा मुख्य प्राण्यांची सेवा करा, ह्या चांगल्या कर्माची कुठेतरी भागीदारी व्हा. हे गणपती बाप्पांचं सांगणं आहे तुमच्यासाठी. बालिशपणा, लहान मुलांची काळजी घ्या. मी तुम्हाला तेच सांगते आहे की मगाशी पण जे रिडिंगमध्ये येतं ना तेच बरोबर जॉईंट बरोबर काय कार्डमध्ये तेच येत असतं. आणि जेव्हा तुम्ही करंट एनर्जी तुमची इथं मला देत असता तेव्हाच तुमची पूर्ण कनेक्ट एनर्जी इथं फील होत असते, जेणेकरून तुमच्यामध्ये काही पॉझिटिव्ह गोष्टी जर घडायच्या असतील तर इथे दिसून जातात. तर वाईट जर काळ तुमच्या आयुष्यात आता सुरू असेल, वाईट कोणता काळ जर सुरू असेल तर तो कधी संपेल आणि या जानेवारी महिन्यात ते सक्सेस होईल का किंवा थांबेल का, कुठेतरी बदल घडेल का आयुष्यामध्ये, हे आपण चेक करूयात.
वेळ लागेल थोडा, थोडा वेळ लागेल या गोष्टीला. या गोष्टी थोड्या म्हणजे व्यवस्थित होण्यासाठी थोडा वेळ लागेल. पुढच्या महिन्यात सुद्धा होऊ शकतं, फेब्रुवारीच्या महिन्यामध्ये सुद्धा होऊ शकतं किंवा जानेवारी मंथमध्ये सुद्धा तुमच्या आयुष्यातल्या काही गोष्टी बदलू शकतात. तर आता आपण एनर्जी चेक करणार जी आहे ती पौर्णिमेच्या काळाची एनर्जी चेक करणार आहे. हे पौर्णिमेचा आणि अमावस्येचा काळ आहे ती हे डेक आपल्याला सांगत असते महत्त्वाच्या बातम्या, करंट एनर्जी जी आहे ती या डेकमधून आपल्याला मिळत असते. आताची जी एनर्जी आहे म्हणजे जानेवारी 3 आणि 2 ह्या काळामध्ये पौर्णिमेची एनर्जी आहे, कारण जानेवारीचा सुरुवातीचा काळ जो आहे तो पौर्णिमेच्या काळाने सुरू होत आहे. तर पौर्णिमेच्या काळामध्ये तुम्हाला काय आहे, पौर्णिमेची एनर्जी आपण चेक करूया की तुम्हाला या महिन्यामध्ये कोणता संदेश आहे, चांगला आहे की वाईट आहे. प्रेरित हो की कारवाई करे किंवा म्हणजे प्रेमाने किंवा चांगल्या भावनेने एखादं कार्य करत असाल तर ते सक्सेस होईल, चांगलं होईल. त्यामध्ये इन्व्हॉल्व्ह व्हा, चांगल्या गोष्टी तुमच्यामध्ये बघायला मिळतील. एक संतुलन खोज, एक चांगलं हुडकायचा किंवा एक चांगल्या गोष्ट शोधण्याचा, एक चांगल्या गोष्टी तुमच्याकडून दुसऱ्याला मिळतील असा काहीतरी शोध घ्या, जेणेकरून त्याचा निगेटिव्ह वापर होणार नाही किंवा तुमचा म्हणजे विचार चांगले असणं गरजेचं आहे. तुमच्यामधल्या पॉझिटिव्ह गोष्टी समोर आल्या पाहिजेत. अशा काही गोष्टी आहेत ज्या तुम्हाला वाईट घडल्या नाही पाहिजेत किंवा वाईट तुमच्याकडून झाल्या नाही पाहिजेत. तर आता आपण या डेक कवड्यांवरती बघणार आहोत की तुमच्यामध्ये कोणत्या गोष्टीचा बदल होईल, कोणत्या गोष्टी पॉझिटिव्ह घडतील. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. बघा, मोठी कामं जर असतील कोणत्या म्हणजे मोठं पैसे जर कशात गुंतवायचे असतील, मोठ्या जर पैसा म्हणजे लाख, 1.5 लाख, 2 लाख, 5 लाख, लाखाच्या पुढचा जर व्यवहार तुम्हाला करायचा असेल तर या महिन्यामध्ये करू नका, हे सांगण्याचा प्रयत्न आहे तुम्हाला. थर्ड पार्टी सिच्युएशन तुमच्या आयुष्यामध्ये आहे. थर्ड पार्टी जर तुम्ही इन्व्हॉल्व आहात किंवा अनैतिक संबंध कुठे असतील किंवा तुमच्या घरामध्ये किंवा कुठेही तुमच्या पार्टनरचं किंवा तुमचं असं काही जर विषय असेल तर ते सुद्धा कुठंतरी त्याचा कुठंतरी तुम्हाला या महिन्यामध्ये त्रास होतोय असं दिसतोय. मुलांच्या बाबतीत म्हटलं तरी काहीतरी गोष्टीतून तुम्हाला काहीतरी रहस्यमय समजू शकतं किंवा त्यांच्यातून काहीतरी हॉस्पिटलचा खर्च अचानकपणे येईल किंवा तुमच्यामध्ये काहीतरी मुलांच्या बाबतीत असं काही कळेल किंवा शिक्षणाच्या बाबतीत म्हणा, त्यांचं काय अचानकपणे एखादा आजार उद्भवला किंवा त्याच्याबद्दल तुम्हाला समजलं, अशा काही अचानकपणे काही गोष्टी तुम्हाला मुलांच्याबद्दल समजताना दिसत आहेत. पण असं काही टेन्शन घेण्यासारखं नाही, पण आहे थोडंफार आहे. असं काही नाही की जास्त बाबा ताईंनी एवढं सांगितलं एनर्जी म्हणजे खरंच आम्हाला काळजी करण्यासारखं आहे, असं काही नाही आहे. नॉर्मल आहे ते आजारी पडणं किंवा काय, यातून मार्ग निघेल, त्यात काही एवढं नाही. पण पैसा या या महिन्यामध्ये जास्त कुठं गुंतवू नका, जेणेकरून 1 लाखाच्या वरचा जर व्यवहार असेल तर शक्यतो टाळा, पुढच्या महिन्यात घ्या किंवा तुमची पर्सनल एनर्जी चेक करून घ्या. त्या अकॉर्डिंग किंवा त्या पद्धतीने तुम्ही ठरवू शकता की या महिन्यामध्ये तुम्ही व्यवहार करू शकता की नाही करू शकत. तर किरकोळ गोष्टीमध्ये अडथळा थोडा आहे, तो सुद्धा तुम्हाला इतका त्रासदायक नाही आहे, पण थोडा थोडा आहे कुठेतरी की छोट्या मोठ्या अडचणी तुम्हाला येत राहतील या महिन्यामध्ये. तर देवीचा कौल आहे उजवा, पण ह्या काही अडचणी आहेत त्यासुद्धा तुम्हाला शेअर करायच्या आहेत, कारण मला जे दिसतंय ते मी तुम्हाला सांगते आहे. मग ते घ्यायचं की नाही हे तुमच्या हातामध्ये आहे, कारण फक्त एनर्जी चेक करणं आणि बघणं आणि इथं सोडून देणं, एकदा व्हिडिओ स्किप केला की परत हे सगळं इथंच थांबवायचं की आपल्या माइंडमध्ये डोक्यामध्ये फिट करून ठेवायचं, हे तुमच्यामध्ये आहे, तुम्ही ठरवू शकता. तर आजची एनर्जी किंवा या जानेवारी महिन्याची एनर्जी तुमच्यासाठी हीच आहे. श्री स्वामी समर्थ. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि जेणेकरून हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, ही एनर्जी आवडली असेल तर शेअर देखील करायला विसरू नका आणि मेसेज देखील करा की हो ताई आम्हाला खूप मॅच झालेली आहे किंवा किती टक्के तुम्हाला मॅच झाली हे सुद्धा मला सांगायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून येणारा व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापुढे अपलोड होऊन जाईल. श्री स्वामी समर्थ.